नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला डीप डिप्रेशन तयार झालं असून आता ते पश्चिम बंगालवरून झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश असं सरकण्याची शक्यता आहे. 14 तारखेला बराच वेळ हे डिप्रेशन पश्चिम बंगालवर थांबल्यानंतर आज त्याचा पुढचा प्रवास सुरू होईल असा अंदाज आहे. पूर्व भारतातील डिप्रेशन आता पुढील प्रवास करणार असून लवकरच ते आता झारखंडवर येईल. महाराष्ट्रात त्याचा फार परिणाम होईल असं वाटत नाही. JFS मॉडेलनुसार डीप डिप्रेशनचा पुढील प्रवास सुरू होणार आहे. महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता देखील निर्माण होऊ शकते. उद्या ढगाळ परिस्थिती वाढेल विदर्भामध्ये. कोकण किनारपट्टीला हलक्या सरी होत राहणार आहेत. या मॉडेलनुसार डीप डिप्रेशन जसं भारताच्या भूभागावर सरकेल तसं ते कमजोर होण्याची शक्यता आहे. साधारण 18 तारखेला ते मध्य प्रदेशच्या काही भागात असेल. मध्य प्रदेशच्या शेवटच्या टोकाला ते 19 तारखेला जाईल. तेव्हा महाराष्ट्राच्या विदर्भातील काही भागात आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचं प्रमाण वाढेल. त्याचं अस्तित्व 20 तारखेला संपून पुन्हा एकदा 20 तारखेपासून स्थानिक पावसाला जोरदार सुरुवात महाराष्ट्रात होईल. यामध्ये ओरिसा, झारखंड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश असं पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. 21 तारखेलाही महाराष्ट्रात या मॉडेलने खूप मोठं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. 22 तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात पावसास अनुकूल वातावरण आहे. 23 तारखेलाही महाराष्ट्रात पावसास अनुकूल वातावरण असेल. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण हे 21 तारखेपासून वाढेल. आज कोकण आणि थोडं उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. उद्याही कोकणातच पावसाची शक्यता दिसते. नवीन हवामान प्रणाली किंवा कमी दाब डिप्रेशन हे थोडं उत्तरेकडून सरकत असल्यामुळे महाराष्ट्रावर त्याचा फार परिणाम होणार नाही. ECMWF मॉडेलने राजस्थानपर्यंत 19 तारखेला प्रभाव दाखवला आहे. 20 तारखेला देखील राजस्थानच्या बऱ्याच भागात आर्द्रता मोठ्या प्रमाणात राहील, पावसाचं वातावरण राहणार आहे. भारतातील पावसाळी वातावरणाचा प्रभाव 21 तारखेपासून वाढायला सुरुवात होईल. महाराष्ट्रातही त्याचा परिणाम होणार आहे. 22 तारखेपासून महाराष्ट्रातील अनेक भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल.
23 तारखेला कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणी भागामध्ये म्हणजे मराठवाड्याचा, विदर्भाचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण, दक्षिण कोकण खास करून इथे जोरदार पावसाची शक्यता 24 तारखेला आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेलं हे डिप्रेशन किंवा डीप डिप्रेशन आता पुढचा प्रवास साधारण 15 तारखेपासून 18 तारखेपर्यंत करणार आहे आणि त्याचा राजस्थानपर्यंत प्रभाव राहील 19 तारखेला असा आपण यापूर्वी अंदाज दिलेला आहे. त्यामुळे 19 तारखेला देखील राजस्थानमध्ये पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. त्याचा प्रभाव 21 तारखेला कमी होईल आणि जसा त्याचा प्रभाव कमी होईल तसा लगेचच बंगालच्या उपसागरात नवीन कमी दाबाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. विशाखापट्टणमच्या दरम्यान फार तीव्र अशा प्रकारची चक्राकार स्थिती निर्माण होईल की नाही यावर आपण लक्ष ठेवून आहोत, परंतु एकापाठी एक कमी दाब तयार होऊ लागले आहेत, वादळी परिस्थिती वाढू लागली आहे. त्यातच महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल असा आपला अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये काही विभाग हे असे कमी पावसाचे आहेत. मुख्य पाणी प्रकल्प सर्व भरून जवळपास 100% पाणीसाठा झालेला आहे. गाव पातळीवरचे काही पाझर तलाव मात्र अजून भरणं बाकी आहे आणि त्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांना अजूनही पाण्याची, पावसाची प्रतीक्षा आहे. ती गरज आपली शेवटच्या आठवड्यामध्ये सप्टेंबरच्या पूर्ण होईल असा आपला अंदाज आहे. या मॉडेलनुसार आपण जेव्हा 2 दिवसापूर्वी अंदाज बघत होतो तेव्हा या ठिकाणी पावसाचा खंड हा स्पष्टपणे जाणवत होता. आता मात्र 21 तारखेपासून पुढे महाराष्ट्रात जोरदार पावसाला सुरुवात होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय आणि महाराष्ट्रात बहुतांश भागात हा पाऊस होणार आहे. ते मात्र त्याचं प्रमाण कमी अधिक असेल. दक्षिणी भागात म्हणजे खास करून संपूर्ण कोकण, पुण्यापासून तर अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेडपासून दक्षिणेला म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात, मध्य महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात जोरदार पाऊस या ठिकाणी होण्याचा अंदाज येतोय. अगदी गडचिरोली, चंद्रपूरमध्ये पावसाचं प्रमाण राहील. उत्तर महाराष्ट्रात त्याचं प्रमाण थोडं सुरुवातीला कमी राहील, परंतु नंतर त्याही ठिकाणी त्याचा प्रभाव वाढण्याचा अंदाज आहे. आजपासून पुढे आपण जर अंदाज व्यक्त केला तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडं पावसाचं प्रमाण आज वाढण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जळगाव या विभागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. कोकणातही हलक्या सरी होत राहणार आहेत. उद्या 16 तारखेला दक्षिण कोकण म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर या काही भागात अगदी सोलापूरपर्यंत पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. 21 तारखेला महाराष्ट्रात विदर्भातून पावसाला सुरुवात होईल. यामध्ये गोंदिया, गडचिरोली, सोलापूर असं काही क्षेत्र असू शकतं. 22 तारखेला मात्र संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी क्षेत्र वाढताना दिसतंय. वाऱ्यांची दिशा बदलते आहे. 22-23 तारखेला उत्तरेकडून वारे वाहायला सुरुवात होईल आणि हा पहिला मान्सूनच्या परतीच्या पावसाचा संकेत आहे, ज्याविषयी आपण यापूर्वी सांगितलं होतं की 22 तारखेला परतीच्या पावसाचे संकेत येतील. या दरम्यान कोकण किनारपट्टी सहित मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे. 24 तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झडीसारखं वातावरण राहू शकतं. मध्यम ते जोरदार सरी महाराष्ट्रात होऊ शकतात. भारतात मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला 24 तारखेला दिसतंय. त्यामुळे पावसास अतिशय अनुकूल वातावरण आहे. त्यामुळे 21 तारखेला सुरू झालेला पाऊस पुढे सातत्याने वाढत जाण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा या मॉडेलनुसार नाशिक सह उत्तर महाराष्ट्र या विभागात 26 तारखेपासून अतिवृष्टी होऊ शकते. कोकण किनारपट्टीला जवळपास 2 ते 3 दिवस मोठा पाऊस राहील. आणि एक लक्षात ठेवा, सर्व तलाव पाणी प्रकल्प 100% भरलेले आहेत आणि या काळात जर अतिवृष्टी झाली तर ती फार मोठं संकट महाराष्ट्रावर असेल, कारण संपूर्ण तलावांमधून पाणी विसर्ग करावा लागेल आणि पूर परिस्थिती निर्माण होईल. आपण बघतो तर हे वातावरण जवळपास महाराष्ट्रावर 27 तारखेलाही कायम आहे. 28 तारखेलाही महाराष्ट्रावर हे वातावरण कायम आहे. याचा प्रभाव 29ला थोडा कमी होत असला तरी 29 तारखेपर्यंत हा प्रभाव महाराष्ट्रावर आहे. 21 तारखेपासून जवळपास 29 तारखेपर्यंत आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे संपूर्ण शेवटचा आठवडा सप्टेंबरचा हा खूप पाऊस महाराष्ट्रात राहील असा आपला अंदाज.